निजसुरे यांचे केतकी आमराई रिसॉर्ट. दापोली म्हणजे कोकणातील महाबळेश्वर असे म्हटले जाते. वर्षभर असलेले थंड वातावरणामुळे पर्यटकांमध्ये दापोली लोकप्रिय आहे. पुण्या मुंबईपासून जवळ असल्याने वीकेंड डेस्टिनेशन म्हणून दापोली प्रसिद्ध आहे. दापोलीतील कर्दे, लाडघर, मुरुड, हर्णे आणि आंजर्ले हे डॉल्फिन सफारीसाठी आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध असलेले समुद्र किनारे आहे. आंजर्ले येथून ही या सफारीसाठी बोटी उपलब्ध असतात. दापोलीपासून आंजर्ले सुमारे 25 किलोमीटर अंतरावर आहे. आंजर्ले हे एक निसर्गरम्य गाव समुद्र किनारी वसलेले आहे. हे गाव येथील ऐतिहासिक ठिकाणे, प्राचीन मंदिरे, शांत समुद्रकिनारे आणि सांस्कृतिक वारशासाठी प्रसिद्ध आहे. निजसुरे यांचे केतकी आमराई रिसॉर्ट.
निजसुरे कुटुंबियांचे केतकी ग्रुप ऑफ रिसॉर्ट्स.
गेल्या कित्येक वर्षांपासून आंजर्ले येथील स्थायिक निजसुरे कुटुंबीय या गावात पर्यटन व्यवसायातून आपली सेवा बजावत आहेत. केतकी वाडी बीच रिसॉर्टच्या यशस्वी वाटचालीनंतर निजसुरे परिवाराचे एक नवीन आमराई रिसॉर्ट पर्यटकांच्या स्वागतासाठी सज्ज झाले आहे. नव्यानेच सुरू झालेल्या केतकी आमराई रिसॉर्टबद्दलची संपूर्ण माहिती महापर्यटनच्या प्रेक्षकांसाठी देत आहोत.
केतकी आमराई रिसॉर्ट. कोकणातील हे रिसॉर्ट आंजर्ले लाईट हाऊस जवळ आणि सावने समुद्रकिनाऱ्यालगत वसलेले निसर्गरम्य आणि पारंपरिक कोकणी शैलीतील एक रिसॉर्ट आहे. केतकी आमराई रिसॉर्ट हे 6 एकर परिसरात पसरलेले असून आंबा, फणस, काजू, नारळ व सुपारीच्या बागांमध्ये वसलेले आहे. रिसोर्टच्या पश्चिमेस आंजर्ले लाईट हाऊस, पर्यटकांची गर्दी नसलेले सुंदर असे छोटेसे सावने बीच,
तर उत्तर दिशेस असलेल्या आणि फक्त पावसाळ्यात प्रवाहित असलेली एक छोटीशी नदी आणि पैल तीरावर असलेले श्रीदेवी सावणेकरींचे स्वयंभू मूर्ती असलेले एक छोटेसे मंदिर आहे.
आणि केतकी अमराई रिसॉर्टच्या पूर्वेस घनदाट जंगल असून विविध जंगली प्राणी, पक्ष्यांचे दर्शन येथून होते.
निजसुरे यांचे केतकी आमराई रिसॉर्ट.
AC, NON AC कॉटेजेसमध्ये निवास व्यवस्था. केतकी अमराई रिसॉर्टतर्फे पर्यटकांना रहिवासाची अगदी उत्तम सोय पुरवण्यात येते. दोन प्रकारचे कॉटेज अर्थात अत्याधुनिक निवारा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सिंगल बंगलो कॉटेजेस आणि ट्वीन बंगलो कॉटेजेस मध्ये निवासाची सोय करण्यात येते. सिंगल कॉटेजमध्ये दोन बेडची सोय येथे आहे. तर ट्वीन कॉटेजमध्ये चार बेडची सोय येथे आहे. ज्यावेळी एखादा मोठा ग्रुप अथवा संपूर्ण फॅमिली येथे सफरीवर येते, तेव्हा ट्वीन कॉटेज हा सर्वोत्तम पर्याय ठरतो. केतकी अमराई रिसॉर्टमध्ये AC अथवा नॉन AC कॉटेजेस हे स्मार्ट टीव्ही सह उपलब्ध आहेत. प्रत्येक कॉटेजेसमध्ये western style attach bathroom, shower, गरम पाण्याची सोय, वायफाय आणि पार्किंगसह इतर आवश्यक सुविधा येथे उपलब्ध आहेत. ट्विन कॉटेज बंगलोमध्ये मिनी फ्रीजची सुविधा ही उपलब्ध आहे. येथील प्रत्येक कॉटेजमधून हिरवीगार आमराई आणि जंगल व्ह्यू बघायला मिळतो. कॉटेजच्या बाहेर सीट आउट एरिया असून टेबल खुर्च्या टाकून संध्याकाळी मस्तपैकी चहा, कॉफीचे घोट घेत सूर्यास्त आणि निसर्गाचा आनंद पर्यटकांना येथे घेता येतो. येथे वास्तव्य करताना लांबवरून येणारी समुद्राच्या लाटांची गाज, गार वारा आणि शांत वातावरणाचा अनुभव घेता येतो. प्रत्येक कॉटेजच्या बाहेर शॉवरची सोय करण्यात आली आहे. समुद्र स्नान करून आल्यावर शॉवर घेऊन ताजेतवाने होऊन आपण आपल्या कॉटेजमध्ये प्रवेश करू शकतो. अत्याधुनिक सोयीसुविधायुक्त असे हे केतकी अमराई रिसॉर्ट चांगल्या प्रतीच्या निवास आणि भोजन सुविधा देत असल्याने पर्यटकांच्या आवडीचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध होत आहे.
केतकी आमराई रिसॉर्ट रेस्टॉरंट आणि डायनिंग एरिया. घरगुती कोकणी चव असलेले शाकाहारी आणि मांसाहारी जेवण म्हणजे येथील खासियत आहे. कोकणच्या नारळ पोफळी तसेच केळी, आंबा, फणस यांच्या गर्द वनराईत निसर्गरम्य अशा प्रदूषणमुक्त हवा असलेल्या वातावरणात रेस्टॉरंट आणि डायनिंग हॉलची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच व्हेज आणि नॉनव्हेजसाठी स्वतंत्र स्वयंपाकगृहाची रचना आहे. नॉनव्हेज, सी फूड आणि घरगुती सात्विक शाकाहारी जेवणाचा मनमुराद आस्वाद पर्यटकांना या ठिकाणी घेता येतो. येथे बनवण्यात येणारे सर्व पदार्थ हे स्थानिक पारंपरिक मसाल्यांमध्ये बनवले जात असल्यामुळे त्यांना कोकणी धाटणीची चव असते आणि हेच आपले वैशिष्ट्य केतकी आमराई रिसॉर्टने जपून ठेवलेले आहे. सी फूडमध्ये पॉपलेट, सुरमई, कोळंबी, बांगडा आणि इतर स्थानिक माशांचा पर्यटक आवडीने आस्वाद घेतात. गरमागरम फिश फ्राय, फिश मसाला आणि फिश करी म्हणजे इथली खासियत आहे. सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये पारंपरिक कोकणी पदार्थ जसे घावन, आंबोळी, पानग्या, कोकम सरबत, सोलकढी आणि गरमागरम चहा, कॉफी येथे उपलब्ध असते. झणझणीत मिसळ, पोहे, उपमा, शिरा यासारखे पदार्थ देखील पर्यटकांना उपलब्ध करून दिले जातात. येथील डाळिंब्यांची उसळ, ओल्या काजूची आणि फणसाची भाजी पर्यटक मोठ्या आवडीने खातात. स्वीट डिशमध्ये पुरणपोळी, ताज्या नारळाच्या खोबऱ्याचे सारण असलेले उकडीचे मोदक म्हणजे इथली खासियत. मोदकाचा प्रमाणबद्ध आकार आणि चव पर्यटकांना तृप्त करून जाते. उन्हाळ्यात ताज्या रत्नागिरी हापूस आंब्यांचा आमरस आणि पुरीवर येथे येणारे पर्यटक ताव मारतात. केतकी आमराई रिसॉर्ट येथे गेल्याशिवाय या सर्व गोष्टींचा आनंद मात्र आपल्याला घेता येणार नाही, हे मात्र तेवढेच खरे. आंजर्ले येथून जवळच असलेली बघायलाच हवी अशी पर्यटन स्थळे. केतकी आमराई रिसॉर्ट आंजर्ले येथे 2-3 दिवस वास्तव्य केल्यास तुम्ही आसपासच्या अनेक निसर्गसुंदर, धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेट देऊ शकता. आंजर्ले गावाच्या पूर्वेस असलेल्या डोंगरावर वसलेले कड्यावरचा गणपती मंदिर आहे. हे मंदिर उजव्या सोंडेच्या गणपतीसाठी प्रसिद्ध आहे. मंदिर परिसरातून पश्चिमेस जाणाऱ्या एका पाखाडीने पुढे चालत गेल्यास गणपतीच्या पावलांचे ठसे बघावयास मिळतात.
आंजर्ले येथील पांढऱ्या वाळूचा समुद्रकिनारा स्वच्छ, शांत आणि गर्दीपासून दूर आहे. नारळ, सुपारी आणि केवड्याच्या म्हणजेच केतकीच्या झाडांनी वेढलेला हा किनारा आहे. हर्णे बंदर येथे दररोज भरणारा मासळी बाजार प्रसिद्ध आहे. विविध प्रकारचे ताजे मासे खरेदीचा आनंद पर्यटक येथे लुटू शकतात. खोल समुद्रात स्थित असलेला सुवर्णदुर्ग किल्ला, सुरूच्या बनाची झालर असलेला सावने बीच, केळशी गावातील श्रीदेवी महालक्ष्मी मंदिर, निसर्गाचा चमत्कार असलेली वाळूची टेकडी, याकूब बाबा दर्गाह, आसूद येथील श्रीदेव केशवराज मंदिर, लाडघरच्या समुद्रकिनारी टेकडीवर असलेले श्री दत्तगुरूंचे मंदिर, एका गुहेत वसलेली श्रीदेवी चंडिका देवी मंदिर दाभोळ. ही सर्व ठिकाणे केतकी अमराई रिसॉर्टच्या जवळ येत असल्यामुळे तुम्ही सहजपणे या पर्यटनस्थळांना भेट देऊ शकता. तेव्हा केतकी अमराई रिसॉर्ट येथे 2-3 दिवस मुक्काम करून स्थानिक कोकणी खाद्यपदार्थांचा आस्वाद घेत, निसर्गाचे सान्निध्य आणि ऐतिहासिक स्थळांची सफर करत तुमचा दापोलीतील प्रवास अविस्मरणीय बनवा. एकदा अवश्य भेट द्या.
निजसुरे यांचे केतकी आमराई रिसॉर्ट.